ही आहे आपली गावाकडची मराठी शाळा, पण याच्यातली पोरं लय नालायक झाली. आता मास्तर बघूया या नालायक पोरांना कुठं नेतायत फिरवायला. तर चला.
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या.
आमची आई बोलते रात्रीचा पाऊस पडतो.
ठीक आहे, उन्हाळ्यापासून सुट्टी जा. पोरांनो, आपल्याला जंगलात जायचं सफारी करायला. कोण कोण येतोय?
मी येतो.
चला मग आपण लाईनीत निघूया.
चला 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 चला.
थांबा, मी जंगल सफारी बोलला होतो. थांबा थांबा. हॅलो जंगल सफारीवाले, आमची पोरं येतात जंगल सफारी करायला.
हा ठीक आहे, पाठवा. शाळेचं नाव सांगा. भोसरी. हो हो.
नालायक काय आहे? भाजीला शाळेचं नाव आहे, असू दे जरा, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, मग पाठवा आम्हाला. जवळ आलात की आम्हाला फोन करा. हो हो, चला माझ्या बंडाचा.
ओ, आम्हाला वाघ बघायचंय, वाघ. तुम्हाला वाघ बघायचंय? आमच्या पांडू शेटला फोन लावायला लागल. थांबा.
हॅलो, हा बोल ना, काय म्हणतोस? काय पोरांना वाघ बघायचा आहे? या उन्हात आला तू वाघ जबरदस्ती. आलोच, थांब, आलोच लगेच. आय, फुकायला लावलेली माझी ती बंदूक फेक.
धर मेला मरतोय जातो उन्हातान्हातून.
आय, हिच्याने भरपूर वाघ मारलेले आहेत. काय बोला? मी काय सांगते, जाऊन येतो बघ. आय, आशीर्वाद दे.
शेट आले, शेट आले. शेट, हे बघा आपली मुलं. हाच काय तुमचा गांडू शेट? गांडू शेट नाही हो, पांडू शेट, पांडू शेट.
काय रे, हा फाजील पोरा आहे. काय रे पोरांनो, तुम्हाला वाघ बघायचा आहे?
हो.
पहिले तुम्हाला 60-60 रुपये द्यायला लागतील, कारण आपला नियमच आहे 60 मध्ये ताट.
का हो?
तर चला पोरांनो, तुम्हाला पहिले दाखवतो हगीज.
हागीच नाही हो, हरिण हरिण.
हा तेच तेच, चला तुम्हाला दाखवतो.
आता आमचे शेठ तुम्हाला हरिण दाखवतील.
पटापट जा, पटापट जा, जा.
एवढ्या लांब आले, हरिण तर नाही, झेब्रा तरी दाखवा.
काय तुला झेब्रा बघायचा आहे?
हो.
झेब्रा आता थांबा, तो बघ, तो बघ. दिसला काय तुम्हाला? दिसला काय?
नाही.
नाही दिसला झेब्रा?
नाही.
इकडे या.
आता झेब्रा दिसेल तुम्हाला.
दिसला पण काला काला दिसतोय.
अरे झेब्रा तसाच असतो. दिसला काय? तो बघ झेब्रा
दिसला पण काला काला दिसतोय.
काळा दिसतोय ना, तसाच दिसला तो झेब्रा तसा आहे.
हो.
आता तो गायब होईल. कोणाला अजून कोणाला बघायचा आहे? तू ये, तू ये, तू हुशार दिसतो. बाबू पैसे वाया जायला नको. झेब्रा दिसला काय?
काळा काळा दिसतोय.
झेब्रा काळाच असतो, गोरा कधी बघितलास? चला कोणाला अजून बघायचंय झेब्रा?
मला.
कोणाला? ये. धंद्याचा पोर,
अरे दिसतोय पण एवढा भुरकट दिसतोय आणि काळा पण दिसतोय.
कारण तू डोलत तसं आहे. चला तू घे, सांभाळून ठेव झेब्रा. तर चला आता वरती जाऊया.
झेबऱ्या चला
आता तुम्हाला दुसरा दाखवतो.
चला चला.
पोरांनो थांबा थांबा थांबा, तो बघा तिथं हत्ती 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 आहे. कोणाला थांब, बंदूक ठेवतो. कोणाला बघायचा हत्ती? तुला हत्ती बघायचा आहे? दिसला हत्ती?
हत्ती दिसतोय पण बाहेर दिसतोय.
अरे हत्ती बारीकच आहे कारण तो कुपोषित आहे.
मला पण दिसला. आता मला बंदूकच, मला धावत नाही, आता बंदूकच मारायला पाहिजे त्याला.
अरे आपल्या इथे बंदूक आहे पण ती गंजलेली आहे.
ठीक आहे पण तू मारू नको. चला पुढे जाऊ, अजून आपल्याला वाघ बघायचा आहे. आता गोळी संपल नाही.
काम करतोय.
पोरांनो अजून काय वाघ बघायची आधी काय इच्छा आहे अजून तुमची बघायची?
हो आम्हाला मुर्गी दाखवा, मुर्गी.
काय पोरगी? हा फाजील पोर आहे झाला.
नाही नाही, कोंबडी.
कोंबडी त्या बापाने ठेवले का रानात कोंबडी? तर तुम्हाला आता काय दाखवतो? वाघ दाखवतो. चला वाघ बघाय.
थांबा थांबा, आता आपल्या दिसलेला उंदीर
उंदीर कुठं आहे?
तो बघा.
अरे तो उंदीर नाही, आमचा विद्यार्थी आहे, मुतायला गेलेला.
तिकडं कुठं आहे? ये तू. चला, आम्हाला वाटलं उंदीर आहे. चला. पोरांनो तो बघा खाली काहीतरी दिसतोय. तो बघा त्या जंगलात बघा, तिथं कोपऱ्यात काहीतरी दिसतोय.
दुर्बीण लाव.
मी आहे वाघोबा, तुमची मारणार ठासून, त्यामुळे तुम्ही आता पळा चड्डीला हात पुसून. थांबा, येतो तुमच्या अंगावर.
दिसतोय काहीतरी.
अहो साहेब, तो वाघ आहे.
वाघ आहे? सांगू नको कोणाला आधी, थांबा.
अरे तुम्ही तिघं तर वाघाला घाबरत नाही ना?
अरे आम्ही वाघाला घाबरत नाही, पण ही तर वाघी नाही, त्यामुळे आम्ही घाबरतो. ती बघा आली पिसाटली जोरात.
पानी में आके बैठना यार, तो
ए, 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 तुपू वाघ आला, वाघ आला.
ग- ग-
तुपू तुपू, ई, ई, आला, ए, आला.
याला पकड पकड.
आपल्या झाड माहिती होता म्हणून आपण तिघं चालू. शाळेतली बाकीची पोरं कुठे गेली?
शाळेतली पोरं आता काय माहिती कुठे गेली. आता आपल्याला शाळेची पोरं बघूया कुठे लपली ती. तर चला आपण जरा उतरूया, वाघ तिथे गेलाय तोपर्यंत.
चला चला
चल, अरे तिकडे वाघ आलाय, तो शाळेच्या पोरं त्याला शोधूया.
चला शाळेची पोरं कुठे गेली बघूया आपण.
कुठे कुठे गेली?
अरे पोरांनो, त्या बापाने असा लपलेला काय, तिकडे वाघ पिसाळलाय. अरे पळा.